तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेमध्ये पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की भुवनेश्वरी आणि अक्षरामध्ये वाद होतो. त्या वादामध्ये भुवनेश्वरी चुकून म्हणते की माझा पंचवीस वर्षाचा संसार झाला आहे. त्यावेळेस अक्षरा म्हणते पंचवीस वर्षाचा नाही हो, तीस वर्षाचा, कारण अधिपती हे एकोणतीस वर्षाचे आहे, त्यामुळे तुमचा संसार पंचवीस वर्षाचा नाही तर तीस वर्षाचा झाला आहे. त्यानंतर भुवनेश्वरी रागारागात तिथून निघून जाते. परंतु अक्षराच्या डोक्यामध्ये असतं की या पंचवीस वर्षाचा संसार असं का म्हणाला. त्यानंतर अक्षरा आजीकडे जाते आणि आजीकडे जाऊन अधिपती यांच्या बालपणीच्या आठवणी विचारत असते. त्यांच्या आठवणी विचारत असताना ती भुवनेश्वरी मॅडमबद्दल देखील विचारते. त्यावेळेस आजी सांगण्यास नकार देते. आजीला विश्वासात घेते. आजीला विश्वासात घेऊन आजी आता अक्षराला पंचवीस वर्षापूर्वीचा भूतकाळ सांगते. ती म्हणते अधिपतीची आई ही भुवनेश्वरी नाही, कारण तिने त्याला जन्म दिला नाही. चारुहास सरांची पहिली बायको ही अधिपती यांची आई आहे, परंतु भुवनेश्वरीला तिच्याकडनं डाव काढायचा होता, त्यामुळे तिने तिचा खून करून स्वतःचं लग्न चारुहास सरांसोबत केलं आहे आणि हे अधिपतीला अजूनही माहिती नाही, त्यामुळे तू आता कोणासमोर बोलू नको. चारुहास सरांना हे सगळं माहिती असल्यामुळे ते तिचा खूप राग करतात आणि ती त्यांना खूप त्रास देते. हे सत्य जेव्हा अक्षराला कळतं तेव्हा अक्षरा देखील चकित होते. आता अक्षरा अधिपती यांना हे सत्य कधी सांगेल आणि सगळ्यांसमोर हे सत्य जेव्हा येईल त्यावेळेस अधिपतीची काय रिॲक्शन असेल आणि तो पुढचं पाऊल काय घेईल हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे.